प्रियांनो, आत्मिक व्यक्तीच्या साखळ्यांबद्दल पाहत आहोत. का माझ्यासोबतच हे असं घडत आहे? आणि पाहिलं तर घरामध्ये सर्वात जास्त आत्मिक मीच आहे. सर्वात अगोदर माझंच तारण झालं आहे. सर्वात अधिक मी देवावर प्रेम करणार आहे, प्रेम करणारी आहे. मी सर्वांपेक्षा अधिक देवावरती प्रेम करतो. देवाच्या इच्छेप्रमाणे मी जगत आहे, देवावर प्रेम करत आहे. मग माझ्या जीवनात असे कष्ट का आले? योसेफाला असे प्रश्न करण्यासाठी हंड्रेड पर्सेंट जागा होती. बेड्या घालून जेव्हा त्या योसेफाला घेऊन चालले होते, तो किती रडला असेल. बायबलमध्ये स्पष्टपणे लिहिलं आहे, बेड्या मध्ये अडकून त्याला इजा पोहोचवली. लोखंडाने तयार केलेल्या त्या साखळदंडांनी जेव्हा त्याला बांधून जेव्हा त्याला इजा करण्यात आल्या, तो खूप दुःखी झाला. हे का आहे? का अशा ह्या बेड्या? आज आपल्यामध्ये असे कोणी आहेत का जे अतिशय दुःखात आहेत? मी विचारतो, तुम्ही का दुःखामध्ये आहात? काय कारण आहे? तुमच्या दुःखाचं कारण काय आहे? नाही पास्टर, हातपायच चालत नाहीयेत, काय करावं समजत नाहीये. का असं हे घडत आहे? का माझ्यासोबतच असं घडत आहे? हे विचार मला अस्वस्थ करत आहेत. माझ्या आजूबाजूला सर्व चांगले आहेत, पण माझी स्थिती चांगली नाही. प्रत्येकजण दिवसेंदिवस उन्नती करत आहे, पण माहीत नाही का दिवसेंदिवस मी माझ्या आयुष्यात अपयशी ठरत चाललो आहे. मी हरल्या जात आहे. समजून न येण्याच्या स्थितीत मी पोहोचत आहे. दीनहीन अशा अवस्थेमध्ये दररोज मी चाललेलो आहे. का मलाच असं दुःख? का माझ्या जीवनात हे कष्ट? का माझ्या जीवनात ह्या बेड्या? जर असा प्रश्न तुम्ही करत असाल तर तुमच्याही अगोदर असाच प्रश्न एका धार्मिक व्यक्तीला पडला. त्याचं नाव योसेफ आहे. लोखंडी बेड्यांनी त्याला बांधण्यात आलं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, जीवनामध्ये जर कुणी थोर असे बनले आहेत तर ते खूप सर्व दुःखांमधून गेलेले असतात, हे सत्य तुम्ही विसरू नका. तुम्ही दबल्या जात आहात, तुम्ही पिसल्या जात आहात, पण तुमच्या कुटुंबातील लोकांसाठी काय करत आहात? चांगलं भविष्य त्यांना देत आहात. तुम्ही समजून घ्या की आत्मिक जीवनामध्ये दबल्या जाण्याद्वारे, पिळल्या जाण्याद्वारे अनेकांना आशीर्वादित करण्याची देवाची इच्छा आहे. यामुळे तो या गोष्टी येऊ देतो. कधी हे सत्य विसरू नये अशी प्रभूमध्ये विनंती करतो.
बाकीच्या कोणत्याही भावांना योसेफाप्रमाणे इजा झाल्या नाहीत, पण त्या साखळ्यांनी योसेफाला अतिशय इजा पोहोचवल्या, जखडून टाकलं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, ऐकत आहात? ज्याला सतावण्यात आलं, ज्याला छळण्यात आलं, तोच देशावरती राज्य करण्याच्या स्थितीपर्यंत येऊन पोहोचला. आता तुम्ही लक्ष देऊन ऐका. त्याच्या हातांना बेड्या जखडण्यात आलेल्या होत्या. त्या बेड्या त्याला मिसर देशामध्ये घेऊन गेल्या. त्याला खूप जास्त छळण्यात आलं. परंतु काय देवाने त्याला त्याच बेड्यांमध्ये राहू दिलं का? त्या बेड्यांना त्याच्या जीवनात राहू दिलं का? त्याच्या जीवनामध्ये ते बंधने तसेच राहू दिले का? नाही प्रियांनो, जेव्हा त्याला छळल्या जात होतं, सतावल्या जात होतं, त्याने देवाला सोडलं नाही. देवाने माझ्याप्रती उत्तम अशा योजना ठेवलेल्या आहेत ही गोष्ट तो कधीही विसरला नाही. आज माझ्या या हातांमध्ये लोखंडांनी बनवलेल्या या बेड्या का आहेत प्रभू? ह्या बेड्या का आहेत? हे बंधनं का मला असं जखडण्यात आलं आहे? का माझ्यावरच ही वेळ? का मलाच असा त्रास भोगावा लागत आहे? असं म्हणून खूप दुःखी तो झाला. पण ते केवळ काही दिवसांपुरतंच होतं. लोखंडी बेड्यांनी त्याला फार इजा दिल्या. पहा उत्पत्ती अध्याय एक्केचाळीस वचन बेचाळीस. येथे एक बेडी आपल्याला दिसून येत आहे. ही कोणती बेडी आहे? मग फारोने राजमुद्रा असलेली आपल्या बोटातील अंगठी योसेफाच्या बोटात घातली, तलमतागाच्या वस्त्रांचा पोशाख त्यास घातला आणि त्याच्या गळ्यात एक सोन्याची साखळी घातली. नंतर त्याने त्यास आपल्या दुसऱ्या रथात बसवले. लोक त्याच्या पुढे आरोळी देत चालले, गुडघे टेका. फारोने त्यास सर्व देशावर नेमले. त्याने मिसर देशावर योसेफाला अधिकारी बनवलं. लोखंडी बेड्यांनी त्या दिवशी योसेफाला इजा पोहोचवल्या, परंतु योसेफ तो निराश झाला नाही. त्याने देवाला सोडलं नाही. देवावरील आपला विश्वास त्याने सोडला नाही. देवा, माझ्याच आयुष्यामध्ये हे सर्व असं का घडत आहे? माझ्यासोबतच असं का होत आहे? माझे हातपाय बेड्यांनी बांधले आहेत, माझे हातपाय चालत नाहीयेत. देवा, का ही परिस्थिती माझ्या जीवनात येऊ दिलीस? खरंच तू आहेस का? जर आहे तर का माझं जीवन असं होऊ दिलं? कधीही त्याने देवाला प्रश्न केला नाही. त्याचा छळ करण्यात आला तरी देखील, बांधण्यात आलं तरी देखील, गुलाम म्हणून परदेशामध्ये विकून टाकण्यात आलं तरीही देवावरील आपला विश्वास व भक्ती कधीही योसेफाने सोडली नाही. ज्या हातांना लोखंडी बेड्यांनी जखडून टाकलेलं होतं, लोखंडी साखळदंडांनी बांधलेलं होतं, त्याच व्यक्तीला मिसरवर राज्य करणाऱ्या फारोने त्याच्या गळ्यामध्ये सोन्याची साखळी घालून येथून पुढे या देशाचा तू अधिकारी आहेस, प्रधानमंत्री आहेस असं म्हणून जाहीर केलं. आज तुम्ही बेड्यांमध्ये आहात का? साखळदंडांनी बांधले गेलेले आहात? काहीच समजून न येण्याच्या परिस्थितीत बांधले गेलेले आहात का? हातपाय चालत नाहीत, काय करावं काही समजत नाही अशा स्थितीत आहात का? माझ्यासोबतच असं घडत आहे हे प्रश्न तुम्हाला अस्वस्थ करत आहेत? तर मग ऐका, आज तुम्ही कोणत्या गोष्टींकडे पाहून, कोणाकडे पाहून, कोणत्या परिस्थितीकडे पाहून तुम्ही आज अस्वस्थ आणि निराश व हताश झालेले आहात, अतिशय दुःखी होत आहात, ती स्थिती येणाऱ्या दिवसामध्ये तुमच्यासाठी उंच स्थितीमध्ये तुम्हाला घेऊन जाण्यासाठी परमेश्वर जिचा उपयोग करून घेत आहे ती एक अद्भुत अशी त्याची पद्धत आहे. प्रियांनो, एक दिवस बरेचसे पक्षी परमेश्वराकडे गेले व देवाकडे जाऊन, देवा, आम्ही कोण आहोत व आमची ताकद तरी किती आहे? आम्हाला कट केलं तर पावशेर मांस देखील पडणार नाही. अशा आम्हा पक्ष्यांना एवढे मोठे पंख तू देऊन आमच्यावरती त्याचा भार टाकून उचला असं सांगत आहे. हे आमच्याच्याने होत नाहीये देवा. या पंखांना उचलणं आमच्याकडून होत नाहीये परमेश्वरा. आम्ही तर एवढेसे आहोत आणि आमचे पंख तर एवढे मोठे आहेत, त्यांच्याकडे पाहून आमचं हृदय हा घाबरून जात आहे. छोट्याशा चिमणीला, छोट्याशा पक्ष्याला तू एवढे मोठे मोठे पंख देऊन त्यांना उचला म्हणत आहेस तर ते आमच्याच्याने जमत नाही देवा. हा भार आम्हाला उचलता येत नाहीये देवा. खरं तर तू एवढे जड पंख तू आम्हाला का the less देवा? हा प्रश्न घेऊन सर्व पक्षी जेव्हा देवाकडे गेले तेव्हा देव म्हणाला, अरे वेड्या पक्ष्यांनो, खूप जड आहेत का? हो ना, फार जड आहेत. उचलू शकत नाही? नाही उचलू शकत देवा. मग एक काम करता का? सांग ना देवा, काय करायचं? ज्यांच्याविषयी तुम्ही जड आहे, ओझं आहे असं म्हणून ओझं उचलू न शकल्याने तुम्ही रडत आहात, ते पंख तुम्ही जरा हलवा. हलवले. ते हलवल्यानंतर जमिनीवर राहिले पाहिजे ते पक्षी आता काय होऊ लागले? हवेमध्ये वर उडाले. आणखी थोडं हलवा म्हटल्यावर आणखी हलवले. तेव्हा त्यांना समजून आलं, काय आम्ही तर त्यांना ओझं आहे, भार आहे असं समजलो, परंतु यांच्याद्वारेच आपल्याला उंचीवरती जाता येईल अशी अद्भुत अशा प्रकारची योजना निर्माणकर्त्याने केली आहे. ऐका प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आज जो भार उचलण्यास तुम्हाला कष्टदायक वाटत आहे, ती कौटुंबिक जबाबदारी असेल, नोकरीची जबाबदारी असेल, सेवेची जबाबदारी असेल, जी तुम्हाला आज कष्टदायक वाटत आहे, तीच तुमची जबाबदारी तुम्ही ज्या स्थितीमध्ये आहात त्यामधून उत्तम अशा स्थितीत तुम्हाला घेऊन जावं यासाठी देवाने तुमच्या जीवनात ती दिलेली आहे, ती तुमच्या खांद्यावर ठेवलेली आहे, हे समजून घ्या. जर तुम्ही तिला ओझं मानाल तर तुम्हाला वर येता येणार नाही, तुम्ही तसेच राहणार. पण जर तुम्ही तिला आपलं सौभाग्य मानाल तर ज्या स्थितीत तुम्ही आहात त्यापेक्षा उत्तम स्थितीत तुम्ही वर जाल. यामुळेच देवाने हे ओझं दिलेलं आहे. परंतु त्याला ओझं न समजता जबाबदारी आणि सौभाग्य म्हणून जर मानाल तर मग ऐका, तेच तुम्हाला उत्तम स्थितीमध्ये घेऊन जाईल हे विसरू नका. योसेफाला जेव्हा साखळदंडांनी बांधण्यात आलं, त्याला अतिशय इजा झाल्या, परंतु तो घाबरून गेला नाही. आता माझं जीवन असंच राहणार, गुलामाप्रमाणे मला त्या देशात तेथेच मरावं लागणार, आता संपलं असा विचार केला नाही. तुम्हीही करू नका की माझं आयुष्य असंच राहणार, आता मला चांगलं भविष्य दिसणार नाही, आता मला जीवनामध्ये चांगले दिवस येतील मला असं वाटत नाही, या स्थितीत आता मरण येणार, या स्थितीमध्ये मला पुरून टाकतील, हा विचार करण्याची गरज नाही. कारण असं आहे, हा विचार तुम्ही करत असता, परंतु तुमच्याविषयी माझा देव तसा विचार करत नाहीये, हे सत्य आहे. आज ज्या बंधनामध्ये तुम्ही अडकलेले आहात, ऐका, त्या बंधनांच्या द्वारे तुम्हाला आत्मिक असा अनुभव प्राप्त होत आहे. देवावरती पूर्णपणे अवलंबून राहण्यास तुम्ही शिकत आहात. समोरील व्यक्तींचं महत्त्व काय आहे ते तुम्ही शिकत आहात. तुम्ही सतावल्या जात आहात यामुळे, अश्रूंमधून जावं लागत आहे यामुळे इतरांचे दुःख तुम्हाला समजून येतील, अश्रू तुम्हाला समजून येतील, त्यांचे कष्ट तुम्हाला समजून येतील, कारण तुम्हीही त्याच मार्गाने चालले आहात यामुळे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो ऐका, जेव्हा मी इंग्लंड देशामध्ये गेलो, एका मोठ्या मंडळीतील लोकांनी मला बोलावलं. त्यांच्या कॉन्फरन्समध्ये सहभागी होण्यास जेव्हा मला बोलावलं तेव्हा मी त्या मीटिंगला गेलो. मला तहान लागली तेव्हा मी त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन मला थोडं पाणी मिळेल का असं विचारलं तर तेथील एक कर्मचाऱ्याने मला काय म्हटलं माहीत आहे? तू सरळ जा, डावीकडे वळ, तेथे तुला एक टॉयलेट दिसून येईल, तेथे एक नळ आहे, ते पाणी पी, असं तो बोलला. काय? तहान लागली, थोडं पाणी द्या म्हटलं तर टॉयलेटमध्ये जा आणि तिकडे एक नळ आहे, त्याचं पाणी पी असं तो बोलला. असं बोलल्यावर माझं मन खूप दुःखी झालं. मी परदेशात आलो आहे, चर्चमध्ये आलो. जेव्हा मी त्या चर्चमध्ये गेलो जेथे देवाची प्रीती दाखवली पाहिजे, पिण्यासाठी थोडं पाणी द्या असं विचारलं तर तो काय म्हणाला माहीत आहे? टॉयलेटकडे नळ आहे, तेथे जाऊन पी. त्या दिवशी मी एक निर्णय घेतला. कोणता माहीत आहे? एक दिवस देव मला देखील मोठी मंडळी देईल. त्या मंडळीमध्ये बरेचसे लोक येतील, बरेचसे लोक ऑफिसमध्ये देखील येतील. जेव्हा माझ्या ऑफिसमध्ये बरेचसे लोक येतील त्यांना असं दुःख भोगावं नाही लागलं पाहिजे. यामुळे जेव्हाही तुम्ही calvary टेम्पलच्या ऑफिसला येता तेव्हा लोक तेथे काही ना काही देत असतात. तुम्हाला ग्लासमध्ये पाणी आणून किंवा मग वॉटर बॉटल आणून हातात देत असतात. तुम्हाला चहा घेणार की कॉफी घेणार असं विचारून ते टी किंवा कॉफी आणून देणार आणि त्यासोबत बिस्किट देखील देणार. आपल्या ऑफिसमध्ये हे का होत आहे माहीत आहे? मी ज्या कडवट अनुभवामधून गेलो, दुसऱ्या कोणालाही असा अनुभव येऊ नये याच उद्देशाने मी ही व्यवस्था केली आहे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आज तुम्ही आपल्या आयुष्यात जर तुम्ही कडवट अनुभवातून जात आहात तर ऐका, ते कडवट अनुभवच एक दिवस तुम्हाला आशीर्वाद देणारे बनवणार आहेत. अनेक लोकांसाठी तुम्ही आशीर्वाददायक बनणार आहात. आज तुमच्या जीवनात जे कडवट अनुभव येत आहेत ते केवळ तुम्हाला दाबून टाकण्यासाठी किंवा तुम्हाला अश्रूंच्या खोऱ्यांमधून घेऊन जाण्यासाठीच नाही, तर तुमच्या प्रती देवाच्या उत्तम योजना आहेत, उत्तम असे त्याचे संकल्प आहेत. योसेफाच्या प्रती देवाकडे उत्तम योजना होत्या, यामुळेच देवाने त्याच्या जीवनात बेड्या येऊ दिल्या. त्या बेड्यांनी त्याच्या जीवनात त्याला बहुमूल्य पाठ शिकवले. मी विचारतो, जेव्हा तुम्ही कष्टांमधून जात असता तेव्हा बहुमूल्य पाठ शिकता किंवा तुम्ही तुमच्या जीवनात यशामधून जात असताना तुम्ही बहुमूल्य पाठ शिकत असता? एका मनुष्याला अपयश हे बहुमूल्य पाठ शिकवतात किंवा मग किंवा यश मनुष्याला बहुमूल्य पाठ शिकवत असतं? सांगा, बोला. अपयशच शिकवत असतं, समजलं ना? अपयश हेच तुमच्या जीवनामध्ये बहुमूल्य पाठ तुम्हाला शिकवतं. आणि तसंच तुमच्या जीवनामध्ये जे कष्ट तुम्ही भोगत असता तेच तुम्हाला महत्त्वाचे पाठ शिकवतात. तुमचं महत्त्व काय आहे ते तुम्हाला दाखवून देत असतात व तुमच्या चहूबाजूच्या लोकांचं काय महत्त्व आहे ते शिकवत असतात. देवाची इच्छा आहे की तुम्ही महत्त्वपूर्ण व्यक्ती बनून राहावं, यामुळे तुम्हाला तो कष्टातून जाऊ देतो, तुम्हाला वेदनांमधून जाऊ देतो. अनेकदा तो तुम्हाला आजारांमधून जाऊ देत असतो. का माहित आहे? कारण तुमचं महत्त्व वाढवण्यासाठी, तुम्हाला एक सुंदर असं स्वरूप आणण्यासाठी. जर तुम्ही एखाद्या सोनाराच्या हातात सोनं नेऊन दिलं, मला या स्वरूपामध्ये, या डिझाईनमध्ये नेकलेस तयार करायचा आहे, चैन बनवायची आहे, असं जर तुम्ही बोलाल तर तो तुम्ही दिलेलं सोनं हातामध्ये घेऊन हा काहीतरी जादू करून, मंत्र फुकून, काहीतरी करून हे घ्या असं म्हणेल का? असं देणार नाही प्रियानो. काय करेल सांगा? ते तो नेऊन ते सोनं आगीमध्ये टाकेल, अग्नीच्या भट्टीत ते सोनं टाकून देईल. ते सोनं तो जाळत असताना, तापवत असताना तुम्ही मध्येच, झालं का तयार माझं नेकलेस, झाली का माझी साखळी, झाली का तयार माझी चैन, असं म्हणून तुम्ही तिकडे गेले आणि त्याने ते सोनं भट्टीत टाकलं आहे. तुम्ही मला कधी देणार असं तुम्ही विचाराल तर तो तुमच्याशी बोलत राहील, परंतु त्याची नजर कोठे असेल? त्या सोन्यावरतीच असेल, भट्टीत टाकलेल्या त्या सोन्याकडेच असेल. तो पाहत राहणार. तुम्ही कितीही बोलत असले तो तुम्हाला उत्तर देईल आणि तिकडेच आपली नजर ठेवणार. कृपया ऐका, तो त्या सोन्याकडे का पाहत असतो माहीत आहे? कारण ते भट्टीत टाकलेलं आहे. ते सोनं किती वेळ भट्टीमध्ये राहिलं पाहिजे, किती वेळ त्याला तेथे ठेवलं पाहिजे, तोपर्यंतच तो राहू देणार. परंतु विचित्र काय आहे माहितीये? तो कधीपर्यंत ते सोनं तिथे ठेवतो माहीत आहे? त्याचं स्वरूप जोपर्यंत त्या सोन्यामध्ये दिसून येत नाही ते तो भट्टीमध्येच ठेवतो. जसंच त्याचं स्वरूप त्याला त्यामध्ये दिसून येतं, लगेच तो सोनं बाहेर काढतो. माझ्या प्रिय भाऊ आणि बहिणींनो, माझा देव देखील हेच करतो. जोपर्यंत ख्रिस्ताचं स्वरूप तुम्हाला दिसून येत नाही तोपर्यंत परमेश्वर तुम्हाला कष्ट आणि दुःखांच्या भट्टीमध्ये टाकत असतो. टाकलं. कोणाला टाकलं? योसेफाला. पण कष्ट आणि अश्रूंच्या खोऱ्यांमधून, दुःख आणि अडचणीमधून जेव्हा योसेफ चाललेला होता, का माझ्या जीवनातच असं घडत आहे, देवाने माझ्यावर अन्याय केला आहे, आता मी का देवावर विश्वास ठेवू असं म्हणून दूर गेला नाही. त्या कष्टांमधून, वेदनेंमधून, अपमानांमधून जेव्हा तो चाललेला होता, तो अधिक जास्त देवाच्या निकट आला. ऐका, तुमच्या जीवनातील कष्ट तुम्हाला काय करतात माहीत आहे? एकतर तुम्हाला ते बेटर पर्सन बनवतात किंवा मग बिटर पर्सन बनवतील. ज्या कष्टांचा सामना तुम्ही करत आहात ते एकतर तुम्हाला देवाकडे घेऊन येतील किंवा देवापासून दूर घेऊन जातील. मी विचारत आहे, ज्या कष्टांचा सामना तुम्ही आज करता ते काय करत आहेत? देवाकडे तुम्हाला घेऊन जातात किंवा देवापासून दूर नेत आहेत? एकदा विचार करा. कोणतेही दुःख, कष्ट, समस्या तुमच्या जीवनात देवाने येऊ दिले आहेत तर ते देवापासून दूर जाण्यासाठी नाही, तर मग तुम्ही अधिक देवाच्या समीप यावे याकरिता देव ते तुमच्या जीवनात येऊ देत असतो. हे समजून घ्या. सो तुमच्या लक्षात आलं का? लोखंडी साखळ दंड सोन्याच्या हा साखळी घालण्याकरिता कारणीभूत ठरली. समजलं का? तो कष्टांमधून गेला यामुळे, अश्रूंच्या खोऱ्यांतून गेला यामुळे मिसर देशातील लोकांमध्ये जेव्हा एक मोठं संकट आलं, जेव्हा ते कष्टांमधून जाऊ लागले, अश्रूंच्या खोऱ्यांतून जाऊ लागले, रडू लागले व विलाप करू लागले, एका तारणाऱ्याप्रमाणे तो त्यांच्यासमोर उभा राहिला. त्या दुष्काळाच्या काळात त्यांना पोटभर अन्न पुरविणाऱ्या पुढाऱ्याप्रमाणे देवाने योसेफाला उंच केलं. ऐका प्रिय भाऊ आणि बहिणींनो, कष्टांमधून जात असणारे तुम्हीच लोक समोरील लोकांचे कष्ट जाणून घेऊ शकाल. अश्रूंमध्ये दुःखी होणारे तुम्हीच समोरील लोकांचं दुःख समजून घेऊ शकाल. आर्थिक अडचणीमधून जाणारे तुम्हीच समोरील लोकांची आर्थिक अडचण समजून घेऊ शकाल. पतीला गमावलेल्या तुम्हीच समोरील स्त्री जेव्हा आपल्या पतीला गमावते तेव्हा तिचं कसं सांत्वन करायचं हे समजू शकता. मुलांना गमावलेले तुम्हीच कशा प्रकारे आपले मुलं गमावलेल्या आई वडिलांचं सांत्वन करायचं आहे हे तुम्हाला शक्य आहे. नोकरी गमावलेले तुम्हीच नोकरी गमावलेल्या लोकांचं कसं सांत्वन केलं पाहिजे हे केवळ तुमच्याकडूनच शक्य होईल.
भुकेमध्ये व्याकुळ होऊन जगलेले तुम्हीच समोरील व्यक्ती जेव्हा भुकेने व्याकुळ असतो तेव्हा अन्न त्याच्यासाठी किती गरजेचं आहे हे केवळ तुम्हालाच समजून येणार. माझ्या जीवनात मी हा प्रश्न केला जवळपास वीस वर्षांपूर्वी. मानसिकरित्या, शारीरिकरित्या, आत्मिकरित्या, आर्थिकरित्या देव जेव्हा मला दाबून टाकत होता तेव्हा तू का मला एवढं पिळून टाकत आहेस? मी हा प्रश्न देवाला विचारल्यावर देवाने काय उत्तर दिलं माहित आहे? आज जर तू असा पिळला जाशील तर तर उद्याच्या दिवशी तू इतरांना समजू शकशील व त्यांचा आधार बनू शकशील. यामुळे मी तुला पिळून टाकत आहे. त्या दिवशी देव जेव्हा माझ्याशी बोलला तेव्हा देवाने मला पिळण्यासाठी व दाबून टाकण्यासाठी मी माझं जीवन समर्पित केलं. प्रिय भाऊ व बहिणींनो, दबले जात आहात का? पिळल्या जात आहात का? ठेचल्या जात आहात का? तर मग ऐका, अनेक लोकांसाठी तुम्ही आधार बनून, शांती देणारे बनून, आशीर्वाद देणारे बनून तुम्हाला तयार करण्यासाठीच देवाने आज ही स्थिती येऊ दिलेली आहे. हे सत्य तुम्ही जाणून घ्याल तर तुम्ही निराश होणार नाही, घाबरणार नाही. हे सत्य जाणून घ्या. महान व अतिपवित्र प्रेमळ परमेश्वर देवा, अद्भुत आणि उत्तम अशा संदेशाद्वारे देवा तू आमच्याशी बोललास त्यासाठी आभार मानतो. आत्मिक जीवनामध्ये बंधनं हे येतील. दुःख देणाऱ्या या बेड्यांमागे देवा तू मोठं सौभाग्य ठेवलेलं आहे. जर हे सत्य आम्ही जाणून घेतलं तर परमेश्वरा आम्ही दुःखी न होता योसेफाप्रमाणे बेड्याने जखडल्या गेलो तरी देखील तू विश्वासू असा परमेश्वर आहे. त्या बेड्यांच्या पाठीमागे मोठे असे संकल्प तू राखून ठेवलेले आहेस. परमेश्वरा, उत्तम आणि श्रेष्ठ असं जीवन तू आम्हासाठी राखून ठेवलेलं आहे. हे जाणून घेण्याची कृपा तू कर. देवा, पूर्णपणे सकारात्मक विचाराने पुढे जाण्यासाठी सहाय्य कर. देवा, आज तू ज्यांच्याशी बोललेला आहेस परमेश्वरा, प्रत्येकाने आपली जबाबदारी एक वडील म्हणून, आई म्हणून, पती म्हणून, पत्नी म्हणून, मुलं म्हणून, सेवक किंवा सेविका म्हणून असू शकेल. जी जबाबदारी तू त्यांना दिली आहे त्याला ते भार मानतील तर देवा त्याने आमच्या जीवनाचा नाश होईल. पण त्याला आम्ही सौभाग्य मानलं तर आमचं जीवन अनेकांसाठी आशीर्वाद ठरेल. यामुळे देवा आमची चिंता आणि काळजी दूर करून आम्हाला तू हिंमत देऊन तुझे साक्षीदार बनून जगण्याची कृपा तू दे. येशूच्या नावाने ही प्रार्थना मागतो बापा, आमेन.
आमचा पत्ता Calvary, पोस्ट बॉक्स नंबर तीस, कुकटपल्ली, हैदराबाद बहात्तर.